नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, रात्री झोप न लागणे ही एक गंभीर समस्या आहे ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. झोप न लागल्यामुळे उद्भवणाऱ्या समस्या दिवसेंदिवस वाढू शकतात आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रांवर त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. झोप न लागण्याची अनेक कारणे असू शकतात ज्यामुळे ती समस्या उद्भवते. या व्हिडिओमध्ये झोप न लागण्याची नऊ प्रमुख कारणे आणि त्यावर उपाय सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. नंबर एक, ताणतणाव आणि चिंता, स्ट्रेस अँड अँझायटी. ताणतणाव आणि चिंता हे झोप न लागण्याचे सर्वात सामान्य कारण आहे. आपण दिवसभर जे विचार करतो त्याचाच प्रभाव रात्री झोपेत पडतो. माणसे चिंता, कामाचे ताणतणाव किंवा नातेवाईकांशी संबंधित समस्यामुळे सतत कार्यरत राहतो, ज्यामुळे झोप येण्यास अडथळा निर्माण होतो. ह्याचा उपाय, ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, योगासने किंवा श्वासोच्छ्वासाच्या तंत्राचा अभ्यास करावा. झोपण्यापूर्वी शांत आणि सजीव विचार करणे अथवा आपल्याला आवडणारी पुस्तकं वाचणे हे देखील उपयुक्त ठरू शकते. नंबर दोन, चुकीचे आहार, इम्प्रॉपर डाएट. आहाराचा थेट परिणाम आपल्या झोपेवर होतो. जर मसालेदार किंवा जास्त प्रमाणात खाणे हे झोपेच्या गुणवत्तेला हानी पोहोचवू शकते. विशेषतः झोपण्यापूर्वी चहा, कॉफी किंवा मद्यपान केल्याने झोप उडू शकते. याचा उपाय, रात्री हलका आणि पौष्टिक आहार घ्यावा. झोपण्यापूर्वी दोन तीन तास काही खाऊ नये. दूध किंवा कॉफी यासारखा आहारांचा समावेश करणे उपयुक्त ठरू शकते, ज्यामुळे झोप उत्तम होते. नंबर तीन, शारीरिक हालचालीची कमतरता, लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी. शारीरिक हालचाल कमी असल्यास शरीरातील ऊर्जा पूर्णपणे खर्च होत नाही, ज्यामुळे शरीराला झोपण्याची गरज कमी वाटते. विशेषतः सेडेंटरी जीवनशैली असणाऱ्या व्यक्तीमध्ये हा मुद्दा अधिक महत्त्वाचा ठरतो. ह्याचा उपाय, दररोज नियमित व्यायाम करणे, चालणे किंवा हलका जिमचा व्यायाम करणे महत्त्वाचे आहे. योगासन आणि ध्यान यांचा समावेश केल्यास शरीर आणि मनाला विश्रांती मिळते आणि झोप चांगली लागते. नंबर चार, इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा अतिवापर, Excessive use of electronic device. Mobile mobile phone, tablet, T V यासारख्या उपकरणाचा अतिरेक वापर केल्यास त्यांच्या उत्सर्जित होणाऱ्या निळ्या प्रकाशामुळे मेंदूला जागृत ठेवण्याचे संकेत मिळतात, ज्यामुळे झोपेवर विपरीत परिणाम होतो. याचा उपाय, झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा वापर थांबवा. पुस्तक वाचन, ध्यान किंवा शांत संगीतकडे हे अधिक फायदेशीर ठेवू शकते.
नंबर पाच, अनियमित झोपण्याची वेळ, इरेग्युलर स्लीप शेड्यूल. झोपेची वेळ ठरलेली नसते तर शरीरातील जैविक घड्याळ बिघडते, ज्यामुळे झोप लागत नाही किंवा कमी लागते. सतत वेगवेगळ्या वेळेला झोपल्यामुळे शरीराला कोणतीही नियमितता मिळत नाही. याचा उपाय, रोज ठराविक वेळी झोपायला जाणे आणि उठणे या सवयीला अंगीकारा. शनिवार रविवार असो किंवा कामाचा दिवस, आपली झोपण्याची वेळ कायम ठेवा. नंबर सहा, मानसिक आरोग्याचे विकार, mental health disorders. Depression, bipolar disorder, P T S D इत्यादी मानसिक विकास हे झोपण्याचे गुणवत्तेला आणि मात्रेला गंभीररित्या प्रभाव करू शकतात. यामुळे झोप न लागणे किंवा अति झोपणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. ह्याचा उपाय, मानसिक आरोग्याचा तक्रारी असल्यास त्वरित मनोचिकित्सकांशी सल्ला घ्या. योग्य थेरपी, औषध उपचार आणि योगासने यांचा समावेश करून झोपेच्या समस्या नियंत्रित करता येतात. नंबर सात, आजार किंवा शारीरिक वेदना, इलनेस ऑर फिजिकल पेन. सर्दी, खोकला, ॲलर्जी, संधिवात, हृदयविकार यासारखे आजार आणि त्यातून उद्भवणारी वेदना झोपेमध्ये अडथळा निर्माण करतात. यामुळे सतत जाग येणे, झोप पूर्ण न लागणे अशी परिस्थिती निर्माण होते. याचा उपाय, या परिस्थितीत आजारावर योग्य उपचार घ्या. वेदनाशामक औषधे वापरण्याऐवजी नैसर्गिक पद्धतीने वेदना कमी करण्याचा प्रयत्न करा. उपकार पाण्याने आंघोळ करणे किंवा हलक्या मालिशमुळे शरीराला आराम मिळतो. नंबर आठ, अनियंत्रित विचार, रेसिंग थॉट्स. काही वेळा झोपताना मनात अनेक विचारांचे ताणतणाव येतात. या विचारांच्या गर्दीमुळे झोप येण्यास विलंब होतो आणि त्या विचारांचा प्रभाव सपने आणि झोपेच्या गुणवत्तेवर देखील पडतो. ह्याचा उपाय, ध्यान आणि मेडिटेशनच्या सहाय्याने मन शांत करणे उपयुक्त ठरू शकते. झोपण्यापूर्वी एक डायरी ठेवून त्या दिवसभरातील विचार, ताणतणाव लिहून काढणे हे देखील उपयुक्त ठरते. विचारांचा व्यक्त करून मन शांत ठेवण्यासाठी हे एक साधन बनू शकते. नंबर नऊ, झोपण्याच्या जागेची अस्वस्थता, अनकम्फर्टेबल स्लीपिंग अँड एन्व्हायरमेंट. झोपण्याची जागा अस्वच्छ, अस्वस्थ किंवा आरोग्य असल्यास झोप लागणे कठीण होते. उशा, गादी, कपडे यांची योग्य व्यवस्था नसेल तर शरीराला आराम मिळत नाही आणि झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागतो. ह्याचा उपाय आहे, झोपण्याची जागा स्वच्छ आणि शांत ठेवा. उशा आणि गादीची योग्य निवड करा. झोपण्याच्या खोलीत गडद रंगाचे पडदे आणि शांत वातावरण ठेवा, जेणेकरून बाहेरील आवाज आणि प्रकाशाचा परिणाम झोपेवर होणार नाही.
रात्री झोप न लागण्याची समस्या आणि कारणांमुळे उद्भवू शकते, परंतु योग्य उपायांनी ती समस्या नियंत्रणात आणता येते. मानसिक ताणतणाव, अयोग्य आहार आणि अमित वेळा आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणाच्या अतिरेक यासारखा कारणांची योग्य ओळख करून त्यावर त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे. योग्य आहार, व्यायाम आणि ध्यानाच्या माध्यमातून शरीर आणि मनाला शांतता देणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारली जाऊ शकते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांमुळे झोप न लागण्याची समस्या कायम राहिली तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. झोपेचा आरोग्य हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतं, त्यामुळे त्यांचे संरक्षण करणे आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.